येणाऱ्यांचे स्वागत करतात ती घराची दारे. आपले घर, बंगला, ऑफिस, फार्म हाऊस यासाठी सुंदर डिझाईन केलेली jumbo French door, safety door आणि तीही 18 गेज GI section material वापरून आणि 80 मायक्रॉन पावडर कोटिंग केलेली, संपूर्णपणे मेंटेनन्स फ्री.
नाशिकचे पालकमंत्री कोण होणार आणि कधी होणार याची सगळ्यांनाच उत्सुकता लागलेली आहे. मात्र याबाबत मंत्री गिरीश महाजन काय म्हणाले ते ऐकूया. पाहूया सविस्तर बातमी. विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठ्या प्रमाणात बहुमत मिळाले. खातेवाटप होऊन जवळपास महिनाभराचा कालावधी उलटून देखील पालकमंत्री पदाचा तिढा कायम असल्याचं पाहायला मिळतंय. भाजपचे संकटमोचन राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी शुक्रवारी जळगावमध्ये माध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी पालकमंत्री कोण आणि कधी होणार याबाबत त्यांनी माहिती दिली. ऐकूया काय म्हणाले गिरीशजी.
आता तिन्ही पक्षाचे नेते आहेत, आमचे मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, आमच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत, हे सगळे या बाबतीमध्ये बोलत आहेत. दररोज चर्चा सुरू आहे. मला वाटतं लवकरच, कारण आता 26 जानेवारी समोर आहे, त्यामुळे मला असं वाटतं की लवकरच, काही फार आता वेळ लागणार नाही असं मला वाटतंय. लवकरच हा पालकमंत्रीपदाचा तिढा सुटेल.
मात्र प्रजासत्ताक दिनही अगदी काही दिवसांवर आहे. त्याआधी पालकमंत्री पदाचा तिढा सुटणार का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, 9 news Maharashtra.